अंकलीत विसर्जन मिरवणुकीमध्ये युवकाचा खून करण्याच्या हेतूने चाकू हल्ला करून त्याला भोसकले. ही घटना रविवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी सुशील सुनील पाटील वर्ष 24 राहणार शिवशक्ती चौक, जैन बस्ती रोड, अंकली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार विकास बंडू घळगे वर्ष 35, क्षितिज उर्फ आप्पा शशिकांत कांबळे वर्ष 28 आणि आदित्य शंकर घळगे वर्ष 22 सर्व राहणार अंकली याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांच्या मंडळाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये संशयित विकास घळगे हा अनाधिकृतपणे नाचू लागला. त्यावेळी मिरवणुकीत सहभागी असलेले फिर्यादीच्या वडिलांनी त्यास तू आमच्या मिरवणुकीमध्ये नाचू नकोस असे सांगत असता त्याने फिर्यादीच्या वडिलांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी फिर्यादीचा चुलत भाऊ शीतल पाटील हा भांडणे सोडवण्यासाठी गेला असता संशयित विकास घळगे याच्याबरोबर आलेले त्याचे मित्र संशयित क्षितिज उर्फ आप्पा कांबळे आणि आदित्य घळगे हे मिरवणुकीमध्ये येऊन फिर्यादीच्या वडिलांना मारण्यासाठी धावून आले. त्यावेळी शीतल पाटील हा त्यांच्यामध्ये गेला असता संशयित क्षितिज उर्फ आप्पा कांबळे याने त्याच्या पॅन्टच्या कमरेला लावलेला चाकू काढून तो चाकू शीतल पाटील यांच्या पोटात खुपसला. त्याचवेळी संशयित विकास घळगे आणि आदित्य घळगे यांनी त्याच्या पॅन्टच्या कमरेला लावलेला चाकू काढून शीतल पाटील यांच्या पाठीत मांडीवर वार केले. शीतल पाटील यांच्या पोटातून, पाठीतून आणि मांडीतून रक्त येऊन त्यांच्या पोटातील आतडी बाहेर आलेली दिसली. गंभीर जखमी झालेल्या शीतल पाटील विव्हळत जमिनीवर पडले, तरीही ते तिघे शिवीगाळ करीत होते. या प्रकरणी फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी चाकू हल्ला करणाऱ्या विकास घळगे, क्षितिज उर्फ आप्पा कांबळे आणि आदित्य घळगे या तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाच्या सूचना दिल्या. त्यानुसार पोलिसांनी तिघांना अटक केली आहे.